तुम्ही आज विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकरांना भेटायला आले, निवेदन दिलेलं आहे, तुमची काय मागणी आहे?
या आज विघ्नहर कारखान्यावर येत असताना खरं तर शेतकऱ्यांच्या ऊसाला तोडणी व्यवस्थापन थोडंसं उशिरा झालेलं आहे. खरं तर 17-18 महिन्याचे ऊस झालेले आहेत. शेतकऱ्यांची उन्हाची पण आवर्षण परिस्थिती तयार झालेली आहे, पाण्याची कमतरता बऱ्यापैकी काही ठिकाणी तयार झालेली असताना, उन्ही लागलेली असताना त्या ऊसाची लवकरात लवकर तोडणी करण्यात यावी. आणि दुसरा मुद्दा असा की या वर्षीचा ऊसाला 3500 रुपये तरी किमान कमीत कमी बाजारभाव मिळाला पाहिजे, ही आग्रही भूमिका शेतकरी संघटनेची आहे.
अंतिम
अंतिम बाजारभाव 3500 रुपये. शेतकरी संघटनेची 5000 रुपये मिळाला ही भावना आपली 2-3 वर्षापासूनचीच आहे. खरं तर 3500 रुपये पहिली उचल मिळाली पाहिजे ही मागणी गेल्या 2-3 वर्षापासूनची आपली आहे. परंतु आपण सगळे रिकव्हरीचा जो बेस आहे, 8चा 8.5 झाला, 8.5चा 9 झाला, त्याच्यानंतर 9.5 झाला, आता 10.25 झाला. या रिकव्हरी बेसमध्ये कारखान्यांना पैसे देणं सुद्धा शक्य होत नाही. त्या अनुषंगाने किमान कारखान्याने आता 3500 रुपयाचा अंतिम बाजारभाव आपल्याला दिला पाहिजे. आणि विघ्नहरचा लौकिक फार चांगला आहे, त्या अनुषंगाने चेअरमन साहेब निश्चित विचार करतील. आणि आपल्याला आता ही पहिली उचल 2620 रुपये दिलेली आहे. आता कारखाना गाळप बंद झाल्यानंतर दुसरा हप्ता मिळेल आणि दिवाळीला सुद्धा शेतकऱ्यांची दिवाळी चांगली झाली पाहिजे, त्या अनुषंगाने भरीव अशी रक्कम 3500 रुपयाची पूर्ण करतील असा आशावाद निश्चितपणाने आम्हाला आहे. परंतु कारखान्याने जी चांगली कामं केलेली आहेत त्याचं कौतुक नक्कीच शेतकरी संघटना कायमस्वरूपी करीत आहे.
उदाहरणार्थ
कारखान्याला जी पारितोषिकं मिळाली, कारखान्याने आता एक्सपान्शन केलं मिलचं, खरं तर चांगली गोष्ट आहे. पुढच्या वर्षी कारखान्याचं गाळप साधारणतः 8 लाख क्रेशिंग होईल पुढच्या वर्षापासून. या वर्षीचं गाळपाला थोडंसं सुरुवातीच्या काळामध्ये अडचणी आल्या, 3000ने चाललं, नंतरच्या काळात आता 6000ने आता सध्या चालू आहे. काही ऊस आपला बाहेर पण देत आहोत, म्हणजे कारखान्याच्या माध्यमातून. आता या ठिकाणी चेअरमन साहेबांशी चर्चा झाली. थोडासा यावर्षी जरी त्रास होत असला तरी पण पुढच्या वर्षी 8000 क्रेशिंगने जर कारखाना चालला तर निश्चित शेतकऱ्यांच्या पदरामध्ये 4 रुपये जास्तीचे मिळतील असा निश्चितपणाने आशावाद आहे. अशी बरीचशी गोष्ट आहे की चांगल्या गोष्टीला आपण चांगलं म्हणणारे आहोत. जिथं चुकतंय तिथं इथंच येऊन आपण चेअरमन साहेब, संचालक मंडळ असेल, या सगळ्या मंडळांना आपण जे खटकतात जे मुद्दे तेही आपण वारंवार आपण सांगितलेलेच आहोत. असं त्या अनुषंगाने खरं तर कारखाना प्रशासन असेल, चेअरमन साहेब असेल, MD साहेब, ही सगळी मंडळी शेतकरी संघटना आणि आपण समन्वयाची भूमिका घेऊन निश्चितपणाने चांगली भूमिका आणि चांगलं आपला कारखाना चालला पाहिजे त्या अनुषंगाने आपण प्रयत्न करत आहोत.
शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष प्रभाकर बांगर यांनी सुद्धा विघ्नहरच्या अध्यक्षांना एक निवेदन दिलेलं आहे. त्यांनी अशी मागणी केली की 3100 रुपये आम्हाला उचल पहिली मिळावी, त्याचबरोबर जे मयत सभासद झालेले आहेत त्यांच्या वारसाच्या नावाने सभा शेअर्स करण्यात यावेत, अशी त्यांची मागणी आहे.
खरं तर विघ्नहर कारखान्याची आता निवडणूक येणारी आहे, त्या अनुषंगाने शेतकरी संघटनेने जी मयत नाव आहे त्याच्यासाठी हरकत घेतली होती आणि डेप्युटी कलेक्टर या मॅडम गायकवाड मॅडम त्यांच्याकडे आपण अपील हरकत घेतल्यानंतर खरं तर प्रातिनिधिक स्वरूपामध्ये शेतकरी संघटनेने 257 मयत दाखले त्या ठिकाणी प्राप्त केले. नंतर मग त्यांनी कारखाना प्रशासनाला आदेश केल्यानंतर कारखान्याने पण साधारणतः 2600 लोकांचे दाखले मयत दाखले करून त्याच्यामध्ये नावं पण कमी झाली. खरं तर मयतांची वारस नोंद करून घेणं हे ज्यांच्या घरातला मयत होतो त्यांचं निश्चितपणाने कर्तव्य आहे. परंतु त्याच्यामध्ये काय होतंय की बाबा समजा दोन भावांमधले भांडण असेल, त्यांच्या बहिणी असतील, तो शेअर्स कोणाच्या नावाने करतात, ह्या अडचणी आहेत. खरं तर शेतकरी वर्गामध्ये ह्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी तू तू मी मी करणारी सगळी मंडळी जरी असली तरी पण त्या मंडळींनी सुद्धा दखलपात्रतेने कारखाना ऑफिसवर येऊन त्यांची मयताची नोंद करून वारस नोंद करून घेणं गरजेचं आहे. असा काही विषय नाहीये त्याच्यामध्ये. आणि राहिला विषय 3100 रुपये उचल देण्यापेक्षा आपण 3500 रुपये मागतोय आणि त्यांनी 3100 रुपये बाजार मागणं काय म्हणजे मला बरं वाटत नाही. खरं तर राजू शेट्टी साहेब आणि रघुनाथ दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असताना राजू शेट्टींची स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे. यापूर्वीच्या काळात रघुनाथ पाटलांबरोबर आपण काम करत असताना उसाला बाजारभाव 5000 मिळाला पाहिजे आणि 3500 रुपये उचल मिळाली पाहिजे ही भूमिका गेल्या 2-3 वर्षापासून आपण साकारत असताना 1 टन ऊस गाळप केल्यानंतर शासनाला 4000 रुपये टॅक्स शासन घेत आहे. खरं तर ही पण बाब लक्षात घेतली पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये राजू शेट्टी साहेब असतील, दोलायमान स्थिती घेऊन बाजारभाव पाडण्याचं काम निश्चितपणाने ही बाकीची सगळी मंडळी करत असतात. आता खरं तर राजू शेट्टी साहेब फार मोठे उंचीची माणसं आहेत. मी तालुका अध्यक्ष आपण त्यांच्या पात्रतेचे जरी नसलो तरी पण रघुनाथ पाटलांच्या वगैरे सगळे आमच्या सगळ्यांची चर्चा होत असताना शेतकरी संघटनेमध्ये फाटाफूट पाडायची आणि शेतकऱ्यांची वर अन्याय करायचा ही भूमिका ह्या सगळ्या मंडळींनी आता ठेवलेली आहे.
विघ्नहरच्या कारभारावर तुम्ही समाधानी?
विघ्नहरचा कारभार जिथे चुकतो तिथे निश्चितपणाने सांगण्याची भूमिका शेतकरी संघटनेने गेले 15 वर्षापासून आम्ही करत आहोत. ज्या ज्या ठिकाणी चुका झाल्यात त्या यापूर्वीच्याही काळात सांगितल्या. मागच्या निवडणुकीच्या काळामध्ये सुद्धा म्हणजे पाठीमागच्या जर 2 निवडणुका पाहिल्या तर पहिल्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळ्या शेतकरी संघटनेच्या मंडळींनी पॅनल उभं करण्याचा बऱ्यापैकी प्रयत्न केला, परंतु पॅनल अपूर्ण झाल्यामुळे आम्ही सत्यशील दादांना त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिला आणि सगळ्यांनी आम्ही माघार घेतली, बिनशर्त माघार घेतली. त्यावेळेला कोणती शर्त नव्हती. या पाठीमागच्या इलेक्शनला सुद्धा, आता पाठीमागे जी झाली त्या इलेक्शनला सुद्धा <clears throat> चांगल्या प्रकारे पॅनल तयार झालं. त्याच्यामध्ये आत्ताचे असणारे आमदार शरददादा सोनवणे, अतुल शेठ बेनके या सगळ्या मंडळींनी आम्हाला त्यावेळेला बऱ्यापैकी सहकार्य केलं आणि चांगलं पॅनल तयार करा, असं करा, तसं करा, ही सगळी मंडळींनी सांगितलं. खरं तर पॅनल चांगल्या पद्धतीने उभं राहत असताना मध्येच काहीतरी माशी शिकली आणि ही सगळी मंडळी बाजूला गेली. शेतकरी संघटना सवतीच्या पोरांसारखी बाजूला ठेवली आणि मग 5-6 लोक राहिलं. खरं तर शेतकरी संघटनेला 5-6 लोकांना घेऊन निवडणूक लढवायला लागली. म्हणजे खेदाची गोष्ट आहे ती. ही जर लोकप्रतिनिधी मंडळींनी जर अशी मंडळी येत आहेत आणि आपल्याला प्रोत्साहित करतात, खरं तर ते पण शेतकऱ्या निवडणुकीला उभं राहताना शेतकऱ्यांचीच बाजू घेतात आणि शेतकऱ्यांसाठी असं केलं पाहिजे, असं केलं पाहिजे. आणि मग त्या वेळेला शेतकऱ्यांची ही चळवळीतली जी माणसं आहेत ती भूमिका खरी खोटी ही जाणून घेतली पाहिजे. खरं तर भाग भांडवल आपल्याकडून काढून घ्यायचं, वैचारिक जे भांडवल असेल ते, आणि त्याच्यावरती तुम्ही राजकारण करायचं आणि मध्येच एखादी गोष्ट सोडून वा मागच्या इलेक्शनमध्ये तशीच परिस्थिती झाली, नाईलाजाने 5-6 लोकांना घेऊन निवडणूक लढवायला लागली. ह्या वेळेला सुद्धा विघ्नहरची आता निवडणूक उभ्यात आहे. खरं तर मी आपल्या माध्यमातून आवाहन करेल या सगळ्या मंडळींना का विघ्नहरचा कारभार कसा आहे, किती चांगला आहे, वाईट आहे, हे सगळे ज्ञात असणारे आम्ही माणसं आहोत. परंतु जर ही निवडणूक चांगल्या पद्धतीने लढवायची असेल, माझी तर विनंती आहे चेअरमन साहेबांना, आता चेअरमन साहेब पण इथं आहेत, तर चेअरमन साहेबांना विनंती आहे की मागच्या निवडणुकीमध्ये काय झालं, तुम्ही सगळे ह्या सगळ्या घटनेचे साक्षीदार आहात आपण सगळे मंडळी. खरं तर त्याच्यामध्ये <clears throat> तुम्ही मागच्या वेळेला जसे तुमच्या विचाराचे दोन, यांच्या विचारात, आम्ही काय सवतीची पोरं नाहीत ना, शेतकरी संघटना चळवळ चालवणारी बिचारी फाटकी पण नेटकी माणसं आहोत. आणि त्या अनुषंगाने शेतकरी संघटनेचा पण विचार तुम्ही जर केला तर निश्चितपणाने निवडणूक बिनविरोध सुद्धा होऊ शकते. आणि मला वाटतं बाबा शेतकरी संघटना आता ह्या वर्षी सुद्धा चांगल्या पद्धतीने निवडणुकीला सामोरं जाण्याची भूमिका.
शेतकरी संघटनेच्या लोकांना पॅनलमध्ये संधी द्यावी अशी मागणी
नाही, जर कारखान्याची निवडणूक बिनविरोध करणार असेल तर कारखान्याचा प्रशासनाचा खर्च वाचेल, कारखान्याचा
म्हणजे बिनविरोध करून तुमच्या काही लोकांना संधी द्यावी अशी मागणी.
नाही, बिनविरोध होत असेल तर असं
तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले तर ना.
हो,
थोडक्यात जर बिनविरोध करायची असेल तर आमचे काही घ्या, आमचा पाठिंबा.
नाही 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 हो, मग आम्ही ते सांगतोय की शेतकरी संघटना सवतीची पोरं नाहीत. शेतकरी संघटनेच्या सदस्यांना जे चांगले हुशार आहेत की बाबा त्या शेतकरी संघटना जी सांगते एखादी गोष्ट बाबा ही चुकते, तर ती हक्काने संचालक मंडळामध्ये असल्यानंतर ही सांगितली जाईल की त्याच्यामध्ये बाबा असं केलं तर त्याच्यामध्ये असं करता येईल, शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने योग्य होईल, असं आमचं मत आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.